नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यात खरीप हंगामात अतिवृष्टी आणि अन्य स्थानिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झालं होतं आणि त्या दृष्टीने खरीप हंगाम 2024चा पीक विमा, अग्रिम पीक विमा जे आहेत 25% मंजूर झालेला होता. त्याचप्रमाणे आता पात्र शेतकऱ्यांना ते 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम तात्काळ वितरित केली जावी यासाठी, त्याचबरोबर तामिळनाडू अंतर्गत 30 नोव्हेंबर रोजी तामिळनाडू राज्यात आलेल्या फेंगल चक्रीवादळामुळे बीड जिल्ह्यात डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवेळी पावसाने रब्बी पिकांचं आणि फळांचं जे नुकसान झालं त्यांचे सॅम्पल सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याबाबतचे प्रस्ताव प्रशासनाकडून गतीने प्राप्त करून शेतकऱ्यांना मदत दिली जावी अशी मागणी जी आहेत आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे धनंजय मुंडे एक पत्र देऊन त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. दोन्ही विषयी तात्काळ निर्णय घेऊन संबंधित यंत्रणांना निर्देश दिले जातील असं सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी आश्वस्त केलेले आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर बीड जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांना लवकरच 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर जी अतिवृष्टी अंतर्गत 30 नोव्हेंबरमध्येच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्या नुकसानाची भरपाईसुद्धा राज्य सरकार देण्यास या ठिकाणी तयार आहे. त्यासंबंधीची शेतकऱ्यांची सर्वे सुरू होणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.